गणपती बाप्पाला ठेवण्यासाठी किंवा गौरी गणपतीसाठी आज आपण घरी असलेल्या बेसनपासूनच ना अगदी रवाळ दाणेदार अशा बेसनच्या लाडूची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे एका पॅनमध्ये मी अर्धा कप तूप घेतलेलं आहे. हे साजूक तूप घरी बनवलेलं आहे. त्यामध्ये मी दोन कप बेसन पीठ, जे रेडीमेडचं बेसन पीठ भेटतं ना तेच बेसन पीठ मी या तुपामध्ये टाकलेलं आहे. आणि हे छान आता आपण या तुपामध्ये ना मंद गॅसवरती परतवून घ्यायचं आहे. इथं दहा ते बारा मिनिट झाले होते मला, मी हे बेसन परतत होते. मला इथं तुपाची क्वांटिटी थोडीशी कमी वाटत होती म्हणून मी वरून आणखीन थोडंसं एक दोन चमचे तूप आणखीन ॲड केले. इथं कंटिन्यू मला पंधरा ते वीस मिनिट झालेले होते. आपलं बेसन अगदी मंद गॅसवरती मी छान असं भाजून घेतलेलं होतं. त्यानंतर असे रवाळ आणि दाणेदार आपले लाडू बनण्यासाठी ना इथं मी एक टेबलस्पून थंड पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. आणि छान आता हे या पाण्यासोबत ना हे बेसन मस्त खमंग भाजून घ्यायचं आपण. एक पाच मिनिट आपण पाणी टाकल्यानंतर हे भाजून घेऊया. मला एक एकूण ना एक वीस ते बावीस मिनिट लागले असतील हे बेसन छान असं लालसर हलकासा त्यातून सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं. त्यानंतर एका ताटामध्ये काढून आपण हे थंड करून घेऊया पूर्णपणे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर ना आपण ह्याच्यामध्ये साखर मिक्स करणार आहोत. दोन वाटी बेसनसाठी म्हणजे दोन कप बेसनसाठी एक कप साखर आणि अर्धा कप तूप, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तूप तूप ना थोडंसं एक दोन चमचे इकडं तिकडं होऊ शकतं. जर का तुम्हाला जास्त आवडत असेल तर थोडंसं एखादा दुसरा चमचा वाढवू शकता तुम्ही. मी अर्धा कप अगोदर साखर मिक्स केले, त्यानंतर राहिलेली अर्धा कप देखील साखर याच्यामध्ये मिक्स करत आहे. छान हे एकजीव करून घ्यायचं आहे आपण. इथं त्या ताटामध्ये छान मिक्स करता येत नव्हतं म्हणून दुसऱ्या एका मोठ्या ताटामध्ये मी मिक्स केलेलं आहे. तुम्ही मेजरमेंटसाठी ना कोणतीही एक वाटी किंवा कप सेट करा आणि त्या कपनी सगळं तुम्ही मोजून घ्या. अगदी बरोबर प्रमाण आहे. दोन वाटी बेसन, एक वाटी साखर आणि अर्धी वाटी तूप, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता ही याचे आपण लाडू वळून घेऊया. तुम्ही पाहत आहात अगदी ना अर्ध्या तासाच्या आतमध्ये आपले अगदी नैवेद्यासाठी वगैरे ठेवण्यासाठी ना बेसनचे लाडू रवाळ दाणेदार टेक्स्चर असलेलं ना बनवून तयार होतात. या आत्ता गणपती आहेतच किंवा गौरी गणपतीला बनवायचे असतील ना अगदी इन्स्टंट असे लगेचच तुम्ही फटाफट बनवू शकता. असे लाडू बांधून घेतल्यानंतर ना हातावरती थोडेसे असे रेंगाळायचे त्याला, म्हणजे एक अशी ना शाईन येते आपल्या लाडूला. तुम्ही पाहत आहात किती एकदम अशी वरती चकाकी आलेली आहे. थोडंसं एक बदामाचं काप लावून आपण याला गार्निश करूया. तयार आहेत पहा इथं आपले अगदी अर्ध्या तासाच्या आतमध्ये बनवून तयार होणारे रवाळ दाणेदार टेक्स्चर असलेलं, आणि बाहेरून आपण डाळ दळून आणत नाही आहेत, घरात असलेल्या पिठापासून बनवतोय तर अगदी मस्त असे लाडू ना थोडंसं आपण पाणी टाकलेलं असतं ना त्यामुळे बेसन असं फुलून येतं ना, अगदी रवाळ टेक्स्चर असलेलं आपलं लाडू बनवून तयार होतं. नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा. टाळ्याला अजिबात चिटकत नाहीत, अगदी असे खुसखुशीत होतात. एकदा नक्की तुम्ही बनवून पहा. आवडली तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी प्रत्येक वेळेस व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. यासोबत उकडीच्या मोदकाची रेसिपी देखील आपल्या चॅनलवरती आहे. इन्स्टंट अशी चकलीची रेसिपी आहे, त्याच्या लिंक ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही जाऊन तिथं चेक करू शकता. भेटूया मग पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.